आठ दहा किलो दे, दहा किलो या पोटचा असेल जो अर्धा साधून खाता येते वर असतो टाकशील मोबाईल खाली.
अनिल मामा लागले तेवढा आहे बघ. है ना आप्पा?
ए लगाव गाड्याकडे लावा रे.
ते लेवलनं सोड लागते रे.
सचिन वर तशी घे, ही घे शिकडं.
त्याच्या नीट बॅत घे.
सोड सचिन, सोड सोड.
हा.
उचल, थांब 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 थांब, अडकला.
आय घातलं.
घे वरत घे, वरत वरत घे. हे सोड ना तू नीट.
लेवलनं सोड द्या, लेवल तोंडा नीट बॅत.
आता आता आता
सोड सचिन, सचिन सोड. हा धर तू, चल. हा सोड का
जरा अलीकडे थांब, थांब थांब, एवढं लांब जर्नी जात नाही.
सचिन, सोड अलीकडे.
नाही, जर्नी जात नाही एवढं लांब.
पलेड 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 पलेड.
जर्नी जात नाही तेवढं लांब.
सोड वर सोड.
लांब सोड, लांब जरा. हा, ती हे जे दावे इकडून ना तिकडून जाते.
सचिन सोड की नीट.
उचल उचल, जर्नी उचल वर, जर्नी उचल वर.
हो.
थांब थोडा अलीकडे दे.
हे सरायला पोरं बघलं लय माणसं.
ए थांब थांब थांब, मासा अलीकडे दे.
मासा पलीकडे गेला लय.
ए मासा अलीकडे थांब.
अलीकडे.
मासा पलीकडे गेल्यामुळं काही
ए वाडी आणा सरळ एक जावा.
नाही नाही, येते आता. त्या तोंडा बरोबर नीट वेळ सोड.
एकच गोळ, एक का दोन गळ अडकले.
गळ निघले मागे सर की जरा दादा.
होडीवाल्यानं पैसे मागले कसं होय तर आम्हाला.
तुम्ही जरा माग सरका.
खाली गेला का?
मी दोरीवाला इकडं माझ्या हातून दोरी.
जाऊ दे कडला मदन. थांब थांब.
हा, उचल उचल उचल.
उचल उचल.
ए सच्चा धरी.
दमान दमान.
ए धरला का? ओढला का त्याला? ते जड लागतंय, ओढला
ए दूर धरला.
ए पिवळी पिवळी.
ओढला का ती? वडा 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 वडा. धर दोरी गाठ, हा गाठ धर, असं नाही तुझं.
धरा जमन धरा.
बाबा काय बार काय काय वडा आहे.
सचिनला जरा मागणं एकदा.
धर खाली, घे वर पडला.
ऐक.
का बार काय मासा ते
वीस किलोच्या आसपास आहे.
दहा बारा जाऊ दे.
ए दहा बारा का चार पाच वीस किलो नाही चांगला.
पहिलं मला कुठे मला खात्यात घेऊन उभा राहायचं.
हा पकडलं बोट.
जाऊ दे आता, का गेल थांबायला.
हा, गळ कोसल मामा, मामा गळ कोसल थांबा.
घ्या पैसे चला. बरी काढा इथं. खाली ठेवा खाली ते सगळं.